आता आता बोलू आणि आणि बोलतो. आई आई आई
काय आणला रे? कुठून आणला? हा, कुठून आणला?
विकत आणली, कुठून आणली म्हणजे?
हॅपी दिवाळी सुरेखा ताई म्हणाल्यात. पूनम ताई, हॅपी दिवाळी तुम्हाला पण. झालं का चहा पाणी स्वयंपाक? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. काय तीनशे? सुरेखाबाई.
जा तिला अंकलला हे चांगल्या कर ग. नंतर द्या ना मामापाशी.
लावते लावते, जरा थांबून लावते. आता काम आहे, काम करायले मी आता. मला थोडा वेळ बाहेर आले स्वयंपाक करून, म्हणलं थोडस लाईव्ह घेवा. चला या सुरेखाच्या लाईव्हला. काय आणला फुलं? बघ जाऊन वर होते तेवढे धुतले मी कपडे.
बर. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट. मी का माझ्या गॅसवर बेसन टाकलं होतं, मी मस्त फिरून आले. बेसन भाकरी केल्यात आज सकाळी. तिखट तिखट खाटायला तर ए बाई म्हणी आहे. दिसली दिसली. थांबा थोडस, लई काम आहे आता. देवघरात जाय जमत नाही ना, थोड्या वेळान जाते. पूनम ताई म्हणायल्या कुंकू लाव. पूनम ताईला कोणा सांगाव काम की काम आहे घरी करायचं मला आता. स्वयंपाक पाणी, कपडे धुवून बसले आताच. झालं पुसणं स्वयंपाक? निकलोय बाई, स्वयंपाक झाला. होय, जेवण करून फरशा पुसतो आता मी. एकदाची सगळ्याला आंघोळी करून जाऊ देतो घरून. चला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असाल तर या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. लाईक केलेलं नाही अजून. मा ते कुत्र कुठं जाऊन आलं की मी इकडं आलो. कुत्र. हाय, हॅलो जी, नमस्ते.
आप कहाँ से हो? हम नांदेड़ जिला से है. आप कहाँ से हो भैया? लाइक सब्सक्राइब कर दीजिए. नांदेड़ जिला, नांदेड़ जिला से है हम. आप कहाँ से हो? आपका स्वागत है. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वांना नमस्कार. विकास राय भैया, आप पुणे यूपी से हो? ओके भैया, धन्यवाद लाइव में आने के लिए. लाइक कर दीजिए. बोलिए जी. हाँ, लाइक सबस्क्राईब कर दीजिए. झाल्या का आंघोळी लेकरायच्या? या, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. आले बघा बाहेर आता. अरे बापरे.
धन्यवाद भैया, जाओ आप, बाय. हाय भाभी जी, राधे राधे. ओके भैया, राधे राधे आपको भी. हॅलो, नमस्ते भैया.
हे बघा मम्मी.
कुठून आणला जांभा? माय नको जाऊ कुठले जांभा आणायला. हो नको मा, कोणाच्या इथले आणू न. कुठून आणला त्या बाईचे? माय नको ये ते बाई शिवा देते बाप्पा. आ घरीच असल. नाही ग, त्या आमच्या घरामागच्या जांबाचे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सर्वांचं मनापासून स्वागत. हा, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी तुम्हालाही.
चलो काय बसलं होतं ते कोणता वे लाल हाय इथले हिरवे लाल निघले. हा लागले संपले उन्हाळा झाला लई होता. ते होय घरामागचं लाल इकडलं म्हणला काही कोणीच नाही बरं.
कुठं कुठं पळाला?
काय आहे की माय लेकरं गेले काय की सगळे. अच्छा बाई जेवण करू काय की जराशी. आत्ताच गेला का का हारकर म्हणून पुसलं नाही काही नाही काही नाही.